भाजपची सत्ता शिवसेनेने हिसकावली, प्रकाश आंबेडकर ठरले सूत्रधार. उल्हासनगरचं थरारक राजकारण. उल्हासनगरमध्ये निवडणूक संपली, निकाल लागले आणि सर्वांना वाटलं की आता सत्तेचं चित्र स्पष्ट आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, महापौर पदाचा मुकुट जवळ आला, विजयाचा घास तोंडाशी आला. पण राजकारणात शेवटचा श्वास घेतल्याशिवाय खेळ संपत नाही, हे उल्हासनगरने पुन्हा एकदा सिद्ध केलं. एका रात्रीत आकडेमोड बदलली, समीकरण उलटलं आणि भाजपच्या हातात आलेली सत्ता शिवसेनेने अलगद हिसकावून घेतली. शिंदे गटाच्या शिवसेनेने शांतपणे पण अचूक वेळ साधत खेळी केली. साई पक्षातील नगरसेवकांचा पाठिंबा, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीची निर्णायक एंट्री आणि शिवसेना थेट बहुमताच्या उंबरठ्यावर पोहोचली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पाठिंब्याची अधिकृत घोषणा झाली आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. भाजप पाहत राहिला आणि सत्ता त्यांच्या हातातून निसटली. या संपूर्ण नाट्यमय घडामोडीत सर्वाधिक चर्चेत आलं ते एक नाव, प्रकाश आंबेडकर. संख्येने लहान असलेला वंचित पक्ष, पण योग्य क्षणी दिलेला निर्णय आणि एक सही आणि संपूर्ण सत्ता समीकरण पालटलं. म्हणूनच आज उल्हासनगरमध्ये प्रकाश आंबेडकर किंग मेकर ठरलेत. हा फक्त एका महापालिकेचा खेळ नाही, तर महाराष्ट्राच्या येणाऱ्या राजकीय रणधुमाळीचा ट्रेलर आहे. कारण इथे निवडणूक जिंकणारा नाही, तर शेवटची खेळी जिंकणारा खरा विजेता ठरतो. नमस्कार, मी श्रद्धा आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता. महापालिका निवडणुकांचे निकाल लागून काही दिवस उलटत नाही, तोच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्ता संघर्षाची धग पेटलीय. निवडणूक संपते, पण सत्ता स्थापनेची खरी लढाई त्यानंतर सुरू होते. याचा जिवंत प्रत्यय सध्या उल्हासनगर महापालिकेत पाहायला मिळतोय. येथे महायुतीतील दोन प्रमुख घटक पक्ष भाजप आणि शिवसेना एकाच मैदानात आमने सामने उभे ठाकले असून महापौर पदासाठी जोरदार राजकीय खेळी सुरू आहे. उल्हासनगर महापालिका निवडणुकीत भाजपने सर्वाधिक सदोतीस नगरसेवक निवडून आणत मोठा पक्ष म्हणून आघाडी घेतली, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि टी ओ के साई पक्षाच्या युतीने छत्तीस नगरसेवकांची ताकद उभी केली. महापौर पदासाठी आवश्यक असलेला जादुई आकडा चाळीस होता, मात्र दोन्हींकडे तो अपुरा होता. परिणामी इतर पक्षांचे नगरसेवक आपल्या गळाला लावण्यासाठी दोन्ही बाजूंनी लॉबिंग, संपर्क आणि राजकीय गणिते सुरू झाली. सुरुवातीला चित्र भाजपच्या बाजूने झुकत असल्याचे मानले जात होते. सर्वात मोठा पक्ष म्हणून पहिला दावा भाजपकडे होता. शिवाय महायुतीचा भाग असल्याने शिवसेना भाजपलाच पाठिंबा देईल असा कयास होता. पण राजकारणात शेवटचा डाव नेहमीच अनपेक्षित असतो आणि इथेच शिवसेनेने धक्कादायक खेळी करत भाजपच्या तोंडाशी आलेली सत्ता अक्षरशः हिसकावून घेतली. साई पक्षातील दीप्ती दुधानी आणि ओमी कलानी समर्थक सविता तोरणे रगडे यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यामुळे शिवसेनेची संख्या थेट अडोतीस वर पोहोचली. याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे दोन नगरसेवक सुरेखा सोनावणे आणि विकास खरात यांनी शिवसेनेला अधिकृत पाठिंब्याचे पत्र दिले. हे पत्र थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर करण्यात आले आणि यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती राजकीय संदेश देणारी ठरली.
या एका हालचालीने संपूर्ण समीकरण बदलले. भाजप बहुमताच्या उंबरठ्यावर असताना अचानक सत्तेचा दरवाजा शिवसेनेसाठी उघडला गेला. आता उल्हासनगर महापालिकेवर शिवसेनेचा महापौर बसण्याचा मार्ग जवळपास निश्चित मानला जातोय. या घडामोडीत सर्वात महत्त्वाचा घटक ठरला वंचित बहुजन आघाडी. संख्येने लहान असली तरी निर्णायक भूमिका बजावण्यासाठी ताकद वंचितने पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. म्हणूनच या सत्ता नाट्यात प्रकाश आंबेडकर किंगमेकर म्हणून पुढे आलेत. प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट ठेवली होती, पण इतर कोणासोबतही स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याची मोकळीक या धोरणानुसारच ठाणे जिल्ह्यातील वंचित नेत्यांनी शिवसेनेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. दगडापेक्षा वीट बरी ही म्हण वापरत त्यांनी भाजपऐवजी शिवसेनेला पाठिंबा देण्याचा राजकीय संकेत दिला. विशेष म्हणजे काही ठिकाणी वंचितने काँग्रेससोबत आघाडी केली तर काही ठिकाणी स्वतंत्र लढत दिली. यावरून प्रकाश आंबेडकर यांची राजकीय रणनीती स्पष्ट होते. केंद्रस्थानी राहून गरजेनुसार सत्ता समीकरणे ठरवणे. दरम्यान उपमहापौर पदाबाबतही राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. शिवसेनेला बहुमत मिळाल्यास उपमहापौर पद वंचितला दिले जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. तसे झाल्यास आंबेडकर चळवळीला तिसऱ्यांदा उपमहापौर पदाचा मान मिळणार आहे आणि वंचितसाठी ही मोठी प्रतिकात्मक राजकीय कमाई ठरेल. या संपूर्ण घडामोडीमुळे महायुतीतील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा उघड आलाय. निवडणुकीपूर्वी एकत्र प्रचार, एकत्र व्यासपीठ, एकत्र घोषणा, पण सत्ता वाटपाच्या क्षणी मात्र प्रत्येक पक्ष स्वतःचा झेंडा रोवण्याच्या तयारीत. भाजपसाठी हा अनपेक्षित धक्का मानला जात असून हातात आलेला घास निसटला अशीच स्थिती आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटसाठी ही मोठी रणनीतिक विजयाची खेळी ठरली आहे. निवडणुकीत एक पाऊल मागे असतानाही शेवटच्या टप्प्यात योग्य खेळी करून सत्ता आपल्या बाजूने वळवण्याची क्षमता त्यांनी दाखवून दिली आहे. उल्हासनगरचा हा राजकीय प्रयोग येणाऱ्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी ट्रेलर मानला जातोय. छोट्या पक्षांची संख्या कमी असली तरी योग्य वेळी तेच निर्णायक ठरतात हे पुन्हा अधोरेखित झाले आणि याच जागेत प्रकाश आंबेडकर यांची भूमिका अधिक महत्त्वाची ठरणार हे आता स्पष्ट दिसतंय. सत्ता कोणाचीही असो, पण उल्हासनगर महापालिकेचा हा सत्ता संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा संदेश देतो. निवडणूक जिंकणे महत्त्वाचे, पण सत्ता मिळवण्यासाठी शेवटची खेळी जिंकणे अधिक महत्त्वाचे. आणि याच शेवटच्या खेळीत शिवसेना विजयी ठरली, भाजप पिछाडीवर राहिला आणि प्रकाश आंबेडकर ठरले या राजकीय पटावरील निर्णायक सूत्रधार. यावरती तुमचं मत काय ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.